लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पाणी टंचाईची समस्या तीव्र होत असताना नाशिकसह सिन्नर तालुक्यांना चारा टंचाईचा आता सामना करावा लागणार आहे. मे अखेरीस किंवा जूनच्या सुरुवातीलाच चारा टंचाई प्रकर्षानं जाणवण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे. त्यामुळे संबंधित तालुक्यांमधील पशुपालक शेजारील तालुक्यांमधून चारा मागवण्यास प्राधान्य देत आहेत. पाणी टंचाईच्या झळांमध्ये ग्रामीण भाग होरपळत असताना ठिकठिकाणी टँकरद्वारे सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. जिल्ह्यातील पंधरापैकी नाशिक आणि सिन्नर हे दोन तालुके चारा टंचाईच्या उंबरठ्यावर आहेत. सिन्नर तालुक्यात उन्हाळ्यात पाण्याअभावी शेतीचे कामे होत नाहीत, त्यामुळे चाराही उत्पादित होत नसल्यानं त्याची टंचाई आता निर्माण झाली आहे. तर नाशिक तालुक्यात विशेषतः शहरातील गुरांना आयात चाऱ्यावर अवलंबून राहावे लागत आहे. जनावरांची चाऱ्याअभावी उपासमार होऊ नये याकरता सिन्नरमधील काही शेतकऱ्यांनी जनावरे बाजूच्या तालुक्यातील नातेवाईकांकडे हलवण्यास सुरुवात केली आहे. चारा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाच्या स्तरावरून प्रयत्न केले जात आहेत. पंधरापैकी आठ तालुक्यांमध्ये जून अखेरपर्यंत पुरेल इतकाच चारा आता शिल्लक आहे. त्यानंतर मात्र तेथेही चारा टंचाई जाणवू शकते. जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडल्यास नैसर्गिकरित्या चारा उपलब्ध होईल अशी आशा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. परंतु दहा जूनपर्यंत पाऊस न पडल्यास चारा उपलब्धतेसाठी ठोस उपाययोजनांवर भर द्यावा लागणार आहे. जिल्ह्यात लहान मोठी एकोणीस लाख पंचेचाळीस हजार जनावरे आहेत. त्यांच्यासाठी दररोज सहा हजार दोनशे पाच टन याप्रमाणे दरमहा सुमारे एक लाख शहाऐंशी हजार टन चाऱ्याची आवश्यकता भासते. याशिवाय तीन लाख साठ हजार लिटर पाण्याची गरज भासते. सद्यस्थितीत पंधरा लाख टन चारा उपलब्ध आहे. तीन लाख टन चारा जिल्हा परिषदेच्या चारा विकास कार्यक्रमातून उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात तुर्तास चारा छावणी सुरू करण्याची आवश्यकता नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.